मी आपल्या विद्यालयाच्या वतीने सरांचं स्वागत करतो. तुम्ही तुमच्या टाळ्यांच्या कडकडाटामध्ये एकदा सरांचं स्वागत करा. वाघोरे सरांना विनंती करतो की त्यांनी नैतिक मूल्यावर प्रकाश करावा. वाघोरे सर.
उपस्थित या विद्यालयाचे प्राचार्य माझे परम मित्र आदरणीय दारे सर, तद्वत उपस्थित सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी, मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की अवचित आज या ठिकाणी हा मासाचा गोळा आपल्या समोर उभा कसा राहिला? तर जेव्हा तुमची शाळा एका पत्र्याच्या खोल्यांमध्ये होती तेव्हा त्या ठिकाणी आदरणीय दारे सर एक वडाचं झाड लावण्याचा प्रयत्न करत होते आणि काही वर्षातच त्या वडाच्या झाडाचं, येवल्याच्या झाडाचं एवढं मोठं वटवृक्ष होईल हे माझ्याही स्वप्नात नव्हतं. मित्रांनो, या ठिकाणी आल्यानंतर, या कुटुंबात मिसळल्यानंतर सद्गदित होतो. बऱ्याचशा भूतकाळातल्या आठवणी जाग्या होतात. जीवन जगत असताना तुमच्याही जीवनामध्ये सातत्याने एक गोष्ट घडत असावी. रात्री झोपल्यानंतर तुम्हाला स्वप्न पडत असावी. पडतात ना सगळ्यांना स्वप्न? स्वप्नामध्ये भीती वाटते. काही माणसं स्वप्नांमध्ये हसतात, काही माणसं स्वप्नांमध्ये रडतात सुद्धा, आहे की नाही? माणसाचं जीवन सर्वस्वी आपल्या मेंदूवरती अवलंबून असतं. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, जपानमध्ये घडलेली. जपानमध्ये साईशिरो नावाचा एक व्यक्ती असतो, कामगार असतो. तो सतत काम करतो, त्याच्या जीवनात काहीच बदल होत नाही, संघर्ष करत जातो. दररोज त्या कोळशाच्या खाणीमध्ये काम करत असताना आपले सगळे कपडे त्या ठिकाणी भरलेले असतात. त्या हताश मनस्थितीमध्ये घरी येतो, मुलाबाळांमध्ये रमतो, पण जीवन बदलत नाही, जीवन परिवर्तन होत नाही जीवनामध्ये. मुलं बाळं म्हणतात, पप्पा असंच जीवन जगायचं का? त्याच्या मनामध्ये उत्सुकता निर्माण होते. त्याच्या वाचनामध्ये एक पुस्तक येतं, त्या पुस्तकातलं एक वाक्य मात्र त्याचं मन वेधून घेतं की आपण जसा विचार करतो तसंच आपल्या जीवनामध्ये घडत राहतं. हे वाक्य त्याला रात्रंदिवस त्या ठिकाणी झोपू देत नाही. आणि एक दिवस खूप कष्ट करण्याची वृत्ती त्याच्यामध्ये त्या वाक्यामुळे येते. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल की ज्या होंडा गाड्यांवरती आपण आज हिंडतो, ज्या फोर व्हीलर होंडा गाड्या आज तयार होत आहेत, तयार झाल्यात, त्याचा उपभोग आपण घेतो, त्या होंडा गाड्याचा पुरस्कर्ता, त्या होंडा गाड्या तयार करणारा तो सोईचिरो, त्याच्या त्या मेंदूतून निघालेली ती कल्पना फार मोठा उद्योजक होतो आणि या जगाला तो माहीत होतो. ही एवढी सोपी गोष्ट नाही, कारण आपलं मन, ज्याला आपण मेंदूमध्ये कॉन्शियस माइंड आणि सबकॉन्शियस माइंड हे दोन प्रकारचे माइंड असतात. कॉन्शियस माइंड दैनंदिन जीवनामध्ये जीवन जगत असताना शाळेत आल्यानंतर शाळेत शिक्षक शिकवतात काय यावरती हा मेंदू काम करतो, आणि सबकॉन्शियस माइंड आपल्याला स्वप्न पडतात, मगाशी सांगितलं, त्या स्वप्नांमध्ये जी अनुभूती घडते ती सबकॉन्शियस माइंड असतं. मित्रांनो, जेव्हा तुमचा सबकॉन्शियस माइंड जागृत होतो तेव्हा तुम्ही पेटून उठता, तेव्हा तुमच्यातलं जे लपलेलं आहे तुमच्या प्रतिभेची अभिव्यक्ती व्हायला लागते आणि तेव्हा माणूस कर्तृत्व गाजवायला लागतो. कारण ईश्वरानं आपल्याला उगाचच जन्म दिला का किड्या मुंग्यांसारखा? प्रत्येक व्यक्तीचं व्यक्तिमत्व वेगळं आहे. प्रत्येक व्यक्तीला या अवनी तलावरती जन्माला घातलं हे उगाचच नाही. आपल्यामध्ये काय दडलंय हे शोधण्याची प्रक्रिया म्हणजे शिक्षण. आपल्यामध्ये काय दडलंय हा संस्कार ज्या शाळेमध्ये जे शिक्षक करतात त्यातून आपल्याला जे बळ भेटतं किंवा त्यातून आपली जी उर्मी पेटते आणि आपल्यामध्ये काय दडलंय, कदाचित तुमच्यामध्ये एखादा शास्त्रज्ञ दडलेला असेल, कदाचित तुमच्यामध्ये एखादा प्रशासकीय अधिकारी, डॉक्टर, वकील नव्हे, एखादा आमदार, खासदार, पंतप्रधान, राष्ट्रपती, याहूनही वेगळं चैतन्याशी एकरूप होणारं व्यक्तिमत्व, कदाचित महावीर, कदाचित विवेकानंद, कदाचित ज्ञानेश्वर, कदाचित गौतम बुद्ध, अशीही प्रतिमा तुमच्यामध्ये दडलेली असू शकते. हे आतून पेटण्याचं काम आपलं आपल्यालाच करावं लागतं. नित्यानं फक्त निरीक्षण करत जा. आपल्याला जे विषय शिकवले जातात निरीक्षणानं आपलं या ठिकाणी बुद्धिमत्ता वाढते, ग्रास्पिंग पॉवर वाढते. प्रत्येक ठिकाणी निरीक्षण करत जायची. शाळेत येताना शाळेच्या अवतीभोवती काय घडतंय निरीक्षण करायचं. जाताना रस्त्यानं झाडं किती आहेत मोजायचे नाहीत पण निरीक्षण करायचं. ही अवधारणा झाल्यानंतर आपला मेंदू सतर्क व्हायला लागतो आणि आपण खऱ्या अर्थानं जीवन जगायला लागतो. नाहीतर आपण बेशुद्ध अवस्थेतच माणसं जगतात आणि मरतात सुद्धा. जेव्हा कॉन्शियसरित्या आपण जर जगायला लागलो, आपण विचार करायला लागलो, चैतन्यानं जीवन भरून येतं, अंगावरती काटे येतात, आपल्या आनंदानं आपलं मन भरून येतं, एक ग्रॅटिट्यूड फील होतो, एक प्रेमाची भावना, सद्भावना आपल्यामध्ये निर्माण होते आणि ती सद्भावना आपल्या मेंदूमधून सेरोटोनिन आणि डोपामिन नावाचे जे हार्मोन्स असतात ते सिक्रेट व्हायला लागतात आणि जसे ते सिक्रेट होतात तसं आपल्याला आल्हाददायक वाटायला लागतं आणि तेव्हाच माणूस कर्तृत्व गाजवायला लागतो. मंडळी, आपल्या परिवारानं या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली. परत भविष्यात तुमच्याशी संवाद साधण्याचा नित्यानं सरांच्या माध्यमातून हा एक प्रयोग होत राहील, मी येत राहील. असंच प्रेम माझ्यावरती असू द्या. आदरणीय सरांना चांगलं उत्तम आरोग्य लाभो हे विश्वात्मक देवाला पसायदान अर्पण करणाऱ्या ज्ञानेशाच्या चरणी मी नतमस्तक होतो आणि थांबतो. धन्यवाद.